सध्या मी आहे मेळघाट, म्हणजे ज्याला आपण विदर्भाचं नंदनवन म्हणतो, त्या मेळघाटमधील चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जामली या गावामध्ये. जामली या गावामध्ये नेमकं काय झालेलं आहे की या गावात जो साथीचा आजार आहे तो पसरलेला आहे. डेंग्यूचे इथं रुग्ण भरपूर आहेत आणि इथली जी आरोग्य यंत्रणा आहे ती सध्या पूर्ण व्हेंटिलेटरवर आहे. या ठिकाणची परिस्थिती जी आहे ना ती एकदम गंभीर आहे. म्हणजे शासन या मेळघाटवर करोडो रुपये खर्च करते आणि शासनाने करोडो रुपये खर्च केल्यानंतरही जर इथली आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर असेल तर नेमकं शासन काय करत आहे असा प्रश्न या ठिकाणी निश्चितपणे उभा राहतो. माझ्या मागे आपण पाहू शकतो हे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेची ही जागा आहे आणि याच ठिकाणी आतमध्ये जर आपण इकडे पाहिलं समोर थोडंसं तर या ठिकाणी त्या रुग्णांवर जे आहे ते उपचार सुरू आहेत. जवळपास आता पूर्ण गावातील रुग्ण जे आहेत ते या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये उपचार घेत आहेत. त्यांची परिस्थितीसुद्धा आपण पाहिली तर अतिशय बिकट आहे. म्हणजे तिथं सलाईनचीसुद्धा व्यवस्था नाही, त्यामुळे त्याच्या खिडक्या आहेत त्या खिडक्यांना दोर बांधून त्यावर सलाईन लावलेले आहेत आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे आहे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आणि या संपूर्ण विषयावर सध्या चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत खोज या सामाजिक संस्थेचे जे हे आहेत पदाधिकारी आहेत बंड्या बोसाने, गेल्या अनेक वर्षांपासून ते मेळघाटमध्ये काम करत आहेत. आपण पाहूया त्यांच्याकडूनच थोडंसं मेळघाटमध्ये हा प्रकार नेमका का घडतो ते जाणून घेऊया. भाऊ, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल नेमका त्या गावातली परिस्थिती काय आहे?
या जामली गावातील जी परिस्थिती आहे, थोडं मोठं गाव आहे, साधारणतः 3 अंगणवाडी केंद्र आहेत. साधारणतः या गावामध्ये 0 ते 6 वर्षीय मुलांची संख्या साधारणतः 250 ते 300 आहे. इथे जिल्हा परिषद शाळा आहे, आश्रमशाळा आहे, इथे ज्युनियर कॉलेज पण आहे. आणि जे विविध विभाग काम करणारे जे विभाग आहे त्यांच्यामध्ये जे समन्वय असलं पाहिजे ते समन्वयाचा अभाव दिसून येत आहे. आणि या योजनाची जी अंमलबजावणी आहे ती क्वालिटी अंमलबजावणी असायला पाहिजे. हा आदिवासी समाज हा गरीब आहे, शांत आहे, सहसा काही हा ॲग्रेसिव्ह नाही आहे आणि काही तो डिमांड करत नाही. तर त्यांना डिमांड करत नाही म्हणून त्यांना काही पुरवायचं नाही असं नाही. तर आणि इथे गेल्या काही महिन्यापासून इथे नियमित जी परमनंट नर्सताई असली पाहिजे ती नर्सताई नाही आहे इथे. आणि एकच नर्सताई आहे, ती कंत्राटी स्वरूपाची नर्सताई आहे. ती एवढ्या मोठ्या गावाला सेवा पुरवण्यासाठी तेवढ्या जोमाने सेवा पुरवू शकत नाही. इथे एक डॉक्टर CHO म्हणून ज्याला म्हणतो, कम्युनिटी हेल्थ ऑफिसर, त्यांचं पदसुद्धा गेल्या 1-2 वर्षापासून रिक्त आहे. इथल्या उपकेंद्रामध्ये सुद्धा जे वीजसुद्धा इथे नाही आहे. अशा बिकट परिस्थितीमध्ये इथं आरोग्यसेवा देणं कठीणसारखं आहे. आणि हा जो प्रश्न उद्भवून आलेला आहे, या प्रश्न उद्भवून आल्याचं मागचं असं कारण वाटतं की जे विविध विभाग जे कार्यरत यंत्रणा आहे त्यांच्यामध्ये तो समन्वय नसल्यामुळे हे सगळं घडून येत आहे. आणि हे पहिलं गाव नाही, तर अशा प्रकारे मेळघाटमध्ये हातरू असेल, दहेंद्री असेल, अशी प्रकारची हे सहावं सातवं गाव आहे असं घडून येत आहे. आणि सात सदृश परिस्थिती आहे आणि आरोग्य विभाग बऱ्याच प्रयत्न करून ते कंट्रोल केलं आहे, तर असं आहे.
एकूणच काय झालेलं आहे की या आदिवासी बांधवांच्या ज्या समस्या आहेत किंवा ज्या गरजा आहेत त्या खूप मोजक्या आहेत. मात्र किमान त्यांना शासनाने शासनामार्फत आज एवढा मोठा कर भरला जातो, तर त्यांना किमान तो सेवा कर, त्या सेवा तरी त्यांना पुरवल्या गेल्या पाहिजे. मूलभूत सुविधा माणसाच्या आज आहेत तरी कुठल्या नेमक्या? अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण एवढ्या जरी मूलभूत गरजा त्या माणसाला भेटल्या तरी तो त्याचं आयुष्य सुखी जगू शकतो. पण आज इथली जी यंत्रणा आहे ती पूर्णपणे व्हेंटिलेटरवर आहे. म्हणजे एकीकडे देशाने आता नुकताच स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, तर दुसरीकडे आपण ही मेळघाटमधली बिकट परिस्थिती पाहू शकतो. आज माझ्या मागे जे डॉक्टर आहेत, हे डॉक्टर या ठिकाणी इमानी इतबारे सेवा देत आहेत. वरिष्ठांचं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. जो निधी या ठिकाणी पुरवला जातो तो कुठेतरी चुकीच्या पद्धतीनं तो निधी जो आहे तो वापरात घेतला जात आहे. त्या निधीचं योग्य नियोजन असणं गरजेचं आहे. आज हे जे डॉक्टर या ठिकाणी सेवा पुरवतात, जवळपास 2-3 वर्ष ते मेळघाटात सेवा देतात, त्यानंतर ते बाहेर जातात. मात्र या काळामध्ये त्यांनासुद्धा त्या मूलभूत गरजा मिळत नाहीत. म्हणजे त्यांना जे हवं, त्यांना जे क्वार्टर हवे, त्यांना जे पिण्याचं पाणी हवं स्वच्छ, ते सुद्धा या डॉक्टरांना मिळत नाही. मग या सामान्य आदिवासी माणसांचं नेमकं काय, यांचे अधिकार, यांनी यांचं आयुष्य केव्हा जगायचं असा प्रश्नसुद्धा सर्वांना पडलेला असतो. तर एकूणच ही खूप गंभीर परिस्थिती आहे आणि याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे.